दोन वाटी पाण्यामध्ये एक वाटी रवा मिक्स करून आज आपण अतिशय खमंग, अतिशय क्रिस्पी, क्रंची असा टेस्टी अशी एक रेसिपी बनवणार आहोत. चहासोबत खाण्यासाठी किंवा अचानक जर पाहुणे आले तर झटपट होईल अशी आज आपण रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, मी आहे उमा, तुमचं सर्वांचं स्वागत करते uma's kitchen चॅनलमध्ये. तर मी येथे एका भांड्यामध्ये एक वाटी रवा, दोन वाट्या नॉर्मल पाणी मी येथे रव्यामध्ये टाकलेले आहे. जेवढा रवा घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी आणि रवा चांगला मिक्स करायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चम्मच जिरे, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकले, थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर येथे थोडा प्रमाण जास्त मिरच्यांचा वापर करावा आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे, दुसरं काहीच लागणार नाही. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. यातील कोणतीही साहित्य नाही म्हणून म्हणायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतात आणि अगदी पाच मिनिटात हे रेसिपी बनवून तयार होते. कढईमध्ये हे सर्व टाकून मी मंद आचेवर हे छान असे गॅसवर ठेवल्यानंतर कंटिन्युअसली आपल्याला हे हलवत राहायचं आहे. किमान दोन ते तीन मिनटं लागतील हे घट्ट होण्यासाठी. जसजसं हे मिश्रण फिरवाल तसतसं हे घट्ट व्हायला लागतं. फक्त दोन मिनटामध्ये हे मिश्रण घट्ट असं बनवून तयार होतं. याच्यावर ताट वगैरे झाकायची अजिबात गरज नाही. बघा, अगदी दोन मिनटामध्ये हे मिश्रण घट्ट असं झालेलं आहे. कढईपासून हे मिश्रण वेगळं झालं तर आपण समजायचं की हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. मिश्रण हे अशा प्रकारे घट्ट झाल्यानंतर गॅस मी येथे बंद केलेला आहे. त्यानंतर आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. हातावर थोडंसं असं एक चम्मच तेल टाकून तेल मी सर्वकडे पसरून घेते. इथे सर्व मिश्रण हे काढून घेतलेले आहे. हे मिश्रण जे आहे थोडंसं हलकंसं असं थंड होऊ देऊया. थोडंसं असं थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं असं तेल लावून मी हे मिश्रण पसरून घेत आहे. या मिश्रणाची मीडियम कन्सिस्टन्सी मी येथे ठेवलेली आहे. तेलाचा हात लावून हे मिश्रण मी छान असे पसरून घेतलेले आहे. आपण यामध्ये चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकली, ती किती मस्त दिसते पहा. आणि याची जाडीसुद्धा तुम्ही येथे पाहू शकता. आता याला तुम्ही रूम टेम्परेचर पण ठेवू शकता किंवा असंच फ्रीजमध्ये दहा मिनिटात तुम्ही हे थंड करून घेऊ शकता. तर मी हे मिश्रण दहा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये हे ठेवलेले होते.
हे मिश्रण छान असे सेट झालेले आहे. आता मी याचे वड्या हे पाडून घेते. काप हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसे हे करू शकता. अगदी छोटे छोटे शंकरपाळ्यानुसार काप हे तुम्ही करू शकता. डायमंड शेपमध्ये करू शकता किंवा मी असं ट्रायंगल शेपमध्ये हे काप हे करून घेत आहे किंवा अगदी चौकोनीसुद्धा तुम्ही याला ठेवू शकता. तुम्हाला जसं हवे तसं याचे तुम्ही काप हे करून घेऊ शकता. तर सुरुवातीला याचे मी चौकोनी हे काप हे करून घेतले. मिश्रण हे चांगलं सेट झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आपण लायनर जो वापरलेला आहे अगदी सहज सुटतं, बिलकुल ताटाला चिटकत नाही. या चौकोनी शेपला मधून असं त्रिकोणी करते कट करून. एकदम क्यूट असे हे शेप दिसतील. छोटे छोटे केले तर मुलांना खायला अगदी सोपं जातं. तर आता बघा हे मस्त असं काप हे होत आहे. तर आता हे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा जास्त तेल नको आहे तर तुम्ही तव्यावर एक दोन चमचे तेल टाकायचं आणि त्यामध्ये जिरीचा मोहरीचा तडका देऊन हे टाकून तुम्ही हे भाजून घेऊ पण शकता किंवा किंवा क्रिस्पी आणि क्रंची होण्यासाठी तेलामध्ये हे तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. तर मी ह्याला अजून क्रिस्पी होण्यासाठी डीप फ्राय हे करून घेत आहे. गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल छान असं गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ते मोठीच ठेवायची आणि आणि यामध्ये सर्व म्हणजे जेवढे मावेल तेवढ्या कढईमध्ये मी येथे टाकून घेतले. गॅस बिलकुल कमी फ्लेमवर ठेवायची नाही. आपल्याला ही जी रेसिपी आहे ती हाय हीटवरच आपल्याला हे तळायचे आहे आणि अगदी क्रिस्पी होतात. अतिशय क्रिस्पी क्रंची अशी ही रेसिपी बनवून तयार होते. थोडंसं तेलाचे बबल्स हे कमी झालं तर थोडंसं आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटलं असेल तर हे एकमेकांना चिटकले तर जसजसे हे तळतील तसतसे हे आपोआप सुटतात. तर हे बघा हे आपोआप वेगळे होतात. अशा पद्धतीने याचा सोनेरी रंग आला तर आपण लगेच हे काढून घेणार आहोत. तर हार्डली दहा ते पंधरा मिनटं लागतात हे रेसिपी बनवण्यासाठी. तुम्ही हे असेही खाऊ शकता किंवा चटणीबरोबर सॉसबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. मी येथे खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे येथे सर्व केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.